जळगाव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन आज दिनांक 22 मार्च रोजी जळगाव जिल्हा न्यायालय येथे करण्यात आले होते. या लोक अदालतीचे उद्घाटन आज 22 मार्च रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा सत्र न्यायाधीश SN Rajurkar यांच्या हस्ते करण्यात आले. जळगाव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येत असून यामध्ये अनेक तक्रारींचा निपटारा यावेळी करण्यात आला आहे. या लोक अदालतीप्रसंगी पाणीपुरवठा विभाग, पोलीस विभाग, बँक विभाग या विविध तक्रारी प्राप्त झाल्या असून या तक्रारींचा निपटारा करण्यात आला आहे. या लोक अदालतीचे उद्घाटन जिल्हा सत्र न्यायाधीश SN Rajurkar यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी जळगाव जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव AK Sayyad, upper police अधीक्षक अशोक नखाते यांची यावेळी उपस्थिती होती. या लोक अदालतीमध्ये जवळपास 42,000 प्रकरणे आली असून त्याचा निपटारा करण्याबाबत जळगाव जिल्हा न्यायाधीश SN Rajurkar यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सन 2025मधलं हे पहिलं राष्ट्रीय लोक अदालत आपण आयोजित केलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती बघता भरपूर लोकांचा सहभाग दिसून येत आहे. पक्षकारांना तेवढी आशा आहे की या लोकन्यायालयात जास्तीत जास्त प्रकरणं आपल्याला समोपचारानं मिटवून घेता येतील आणि त्यासाठी आमचे प्रशासन पूर्णतःने सज्ज झालेले आहे. तुम्ही बघू शकता बाजूलाच माझ्या ॲडिशनल SP Shri Nakate साहेब आहे, आमचे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव श्री सय्यद साहेब आहे, मग इथले जिल्हा विधी या जिल्ह्याचे बारचे अध्यक्ष आहे, आमचे सचिव आहेत, इतर पदाधिकारी उपस्थित आहे. मला आशा आहे की या लोकन्यायालयात जास्तीत जास्त प्रकरणं आपण समोपचाराने मिटवू, कारण मागच्या वर्षी आपण जवळपास 1150 प्रकरणं हे पेंडिंग होते ते समोपचाराने निकालात निघालेले आहे आणि 12,500 प्रकरणं हे प्रिलिटिगेशनचे होते ते सुद्धा समोपचाराने निकालात निघालेले आहे. यावेळेस आपण स्पेशल ड्राईव्ह घेतलेला होता तर 650 प्रकरणं स्पेशल ड्राईव्हमध्ये आपण या मागील 5 दिवसात आपण निकालात काढलेले आहे आणि आजसुद्धा अशी आशा आहे की जास्तीत जास्त प्रकरणं प्रिलिटिगेशन तसेच पेंडिंग हे निकालात निघतील. तुम्ही बघू शकता मागे गर्दी की पाणीपुरवठा विभागाचे आहेत. आपण यावेळेला दंडात त्यांच्या 75 ते 100% सूट देऊन त्यांची जे काही पाणीपट्टी आहे ते भरून घ्या याबाबतसुद्धा आपण त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि त्या अनुषंगाने लोक इथे जमा झालेले आहेत. आणि याबाबत आत्ताच नुकतंच आम्ही आयुक्तासोबतसुद्धा ढेरे साहेबांसोबतसुद्धा बोलणं केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांना जसा फायदा होईल तो मिळवून द्या आणि प्रकरण हे निघून, कारण मार्च एंडिंग आहे, सगळ्यांना माहीत आहे, रिकव्हरी हा महत्त्वाचा फॅक्टर असतो आणि त्या अनुषंगाने त्यांची रिकव्हरी होईल आणि लोकांनाही चार पैसे कमी लागतील, म्हणजे हे विन विन सिच्युएशन आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
सर, आज किती प्रकरणं तरी समोर आहेत की जे त्याच्यावरती चर्चा होईल किंवा सोडवण्याचा प्रयत्न?
आज 42,000 प्रकरणं आपण ठेवलेले आहे प्री लिटिगेशनचे आणि पोस्ट 11,500 पोस्ट लिटिगेशन म्हणजे पेंडिंग म्हणतो आपण त्याला, आणि 42,000 प्री लिटिगेशनचे, असे जवळपास 50,000च्या वर आपण प्रकरण ठेवलेले आहे.
42,000. लिटिगेशनचे. 11,500 पोस्ट.
मला आशा आहे की जास्तीत जास्त प्रकरणं आजच्या लोकन्यायालयाच्या दिवशी समोपचारानं निकालात निघतील.